मंडळी, तुम्ही कोणासोबत स्पर्धा करताय का? इतरांसोबत करताय की स्वतःशी करताय? एकदा स्वतःला विचार आहे, थोडासा वेळ काढा आणि हा प्रश्न तुमच्या मनाला विचारा की तुम्ही कोणासोबत स्पर्धा करताय का? कारण आपण रोजच्या आयुष्यामध्ये स्पर्धा करत असतो, इतरांसोबत आपली स्पर्धा सुरूच असते. हे जे इतर असतात ना, त्यामध्ये आपले नातेवाईक असतात, आपलेच शेजारी पाजारी असतात, आपल्याच ऑफिसमधले सहकारी असतात, आपलेच मित्रमंडळी असतात. ही स्पर्धा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असते, अगदी अंगावरच्या कपड्यांपासून ते किचन मधल्या गोष्टींपर्यंत. कुणीतरी काहीतरी खरेदी करतं, मग आपल्याला सुद्धा तेच हवं असतं, तेच घेण्याची आपली सुद्धा इच्छा होते. कुणीतरी काहीतरी करतं, मग आपल्याला सुद्धा ते तसंच करायचं असतं. ही जी स्पर्धा असते ना, ती छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरू होते, आपल्या सुद्धा नकळत. छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरू झालेली स्पर्धा ही मग मोठ्या गोष्टींपर्यंत जाऊन पोहोचते. समोरच्या घरात चारचाकी गाडी आली, मग आपल्याला सुद्धा वाटतं की आपण सुद्धा आता विचार करायला हवा, आपण सुद्धा एखादी फोर व्हीलर घ्यायला हवी. शेजारी नवीन एसी जर लावला गेला असेल तर आपल्याला सुद्धा वाटतं किती दिवस फॅनची हवा खायची, आपण सुद्धा एसी बसवून घेऊया. शेजारी नवीन कुणी फ्रीज घेतला तर आपण उत्सुकतेने विचारतो कोणत्या कंपनीचा आहे, कोणता ब्रँड. आपल्याला सुद्धा नकळत वाटतं की आपण पण तसाच घ्यायला हवा, त्याच डिझाईनचा घ्यायला हवा, त्याच ब्रँडचा घ्यायला हवा. हे जे असतं ना, ते फक्त या सगळ्या खरेदी पुरतं मर्यादित नसतं, तर आपल्याच जवळच्यांपैकी कोणीतरी सांगतं की माझ्या मुलाने ना या या कॉलेजला ऍडमिशन घेतली, हा हा कोर्स घेतला, मग आपल्याला सुद्धा आपल्या मुलाला त्या कॉलेजमध्ये घालण्याची इच्छा होते. आपण ते सगळं रसभरीत वर्णन ऐकतो, मग आपल्याला सुद्धा वाटतं की इन्फॉर्मेशन काढावी त्या कॉलेजची, त्या इन्स्टिट्यूटची, त्या कोर्सची. अशा सगळ्या गोष्टी सुरू असतात. कोणाला तरी उत्तम जॉब लागतो, मग आपल्याला सुद्धा वाटतं की त्याच प्रोफाईलचा, त्याच प्रकारचा जॉब आपल्या मुलाला मिळावा किंवा आपल्याला मिळावा, किंवा त्याच सेक्टरमध्ये आपण सुद्धा करूया का ट्राय. पुढचा मागचा आपला काही विचार नसतो, पण आपल्याला वाटतं. बरं, याविषयीचा जो करिअर स्पर्धा याबाबतचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवेनच, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन जनरल जी स्पर्धा सुरू असते ना आपल्या मनामध्ये इतरांसोबतची, त्याविषयी बोलतोय. मग अशी म्हटलं तसं ही स्पर्धा छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरू होते आणि अशा मोठ्या गोष्टींपर्यंत जाऊन पोहोचते.
मग ही जी स्पर्धा असते ना ती थांबवायची कशी, त्यासाठी काय करायचं? मुळात ही जी स्पर्धा असते ना त्यामागे एक कारण असतं, आपण आर्थिक दृष्ट्या किती सक्षम आहोत हे दाखवून देणं. समोरच्याने फोर व्हीलर घेतली, मग आपल्याला सुद्धा वाटतं आपण पण घ्यावी, आपण काय कमी आहोत, किंवा मग आपल्याला मग त्यांच्या तुलनेमध्ये कमीपणा वाटतो. त्यांनी एसी घेतला, त्यांनी नवीन फ्रीज घेतला, त्यांनी काहीतरी घरात नवीन इंटेरियर आणलं, आपल्याला सुद्धा वाटतं नवीन सोफा सेट त्यांनी घेतला. किंमत किती इथपासून सुरुवात होते. किंमत, ब्रँड म्हणजे ती एक हाय टाईपची लाईफस्टाईल किंवा हाय कल्चर, हाय सोसायटीत राहणारी माणसं, लाईफस्टाईल त्यांची खूप महागडी, मग आपण का त्या तुलनेमध्ये मागे? मग ही जी आर्थिक जी दरी असते ना ती आपल्याला जाणवायला लागते. मग आपल्याला पण वाटतं का आपण पण का खर्च करू नये, आपण काय कमी आहोत का त्यांच्यापेक्षा? मग आपण सुद्धा त्या तशाच गोष्टी आपल्या घरामध्ये आणतो. छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपल्यापासूनच सुरुवात होते. त्यांनी काहीतरी नवीन प्रकारचा ड्रेस घेतलेला असतो, एखादी महागडी साडी असते, महागडा दागिना असतो, मग आपण पण तो का घेऊ नये? इथपासून ही सुरुवात होते. या वेळेला तुम्ही 3 प्रश्न स्वतःला विचारा. आपली खरोखरच तितकी आर्थिक क्षमता आहे का? बरं, या प्रश्नाचं उत्तर जे आपल्याला मिळतं, जे खरं असतं ते खूपच कडवट असतं. नाही, आपली तितकी आर्थिक क्षमता नाही. बरं, हे जे नाही उत्तर आपल्याला मिळतं ते ऍक्सेप्ट करण्याची सुद्धा आपली तयारी असायला हवी. कारण बरेच लोक काय करतात, मग पैशांचे काहीतरी जुगाड करतात, कोणाकडून तरी उधारी घेतात आणि मग हे सगळे शानशोक करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना दाखवून द्यायचं असतं इतरांना किंवा त्या समोरच्या व्यक्तीला, त्या समोरच्या शेजाऱ्यांना, नातेवाईकांना आपल्या, की आपण पण काही कमी नाही आहोत, आपण सुद्धा इतके पैसे खर्च करू शकतो स्वतःच्या लाईफस्टाईल वरती, हे दाखवून द्यायचं असतं. मग हे सगळे काहीतरी पैशाचे जुगाड करून त्या वस्तू खरेदी केल्या जातात, त्या गोष्टी आणल्या जातात. त्यावेळेला हा प्रश्न विचारा की खरंच आपली आर्थिक क्षमता तितकी आहे का? जर नाही हे उत्तर मिळालं तर ते ऍक्सेप्ट करा आणि होय हे उत्तर असेल ना, हो आपण पण खरेदी करू शकतो, का नाही, आपल्याकडे सुद्धा तितकं सेव्हिंग आहे, आपल्याकडे सुद्धा तितकी चांगली आर्थिक क्षमता आहे. तर मग एक प्रश्न विचारा की आपल्याला ते गरजेचं आहे का? खरंच आपली ती गरज आहे का? म्हणजे आपल्या घरात ऑलरेडी एक उत्तम फ्रीज आहे, मग फक्त त्यांनी तो घेतला, तो नवीन ब्रँडचा आहे किंवा तो लेटेस्ट मॉडेल आहे म्हणून आपण आपला चांगला उत्तम चाललेला फ्रीज खरंच बदलण्याची गरज आहे का? चांगली आर्थिक क्षमता असेल तर पुढचा प्रश्न हा येतो की गरज, आपल्याला खरंच ती गरज आहे का? एसी आपण 2 वर्षापूर्वी लावलाय घरी, त्यांनी नुकताच लावला, तो नवीन मॉडेल आहे, नव्या प्रकारचा आहे, त्यात काहीतरी एक्स्ट्राचं फीचर आहे, म्हणून मी माझा घरात लावलेला काढून टाकायचा आणि तो तसाच आणून बसवायचा, यात कितपत मिनिंग आहे हे सुद्धा आपण स्वतःच्या मनाला विचारणं गरजेचं आहे. तिसरी अशी गोष्ट येते की आता या क्षणी हे गरजेचं आहे का, म्हणजे मला ती जरूरत आहे का, माझी प्रायोरिटी काय आहे. म्हणजे बघा, बऱ्याचदा असं होतं, फक्त गोष्टी खरेदी करणं, त्या आणणं किंवा काहीतरी असं स्पर्धा करणं असं नव्हे, तर मला आत्ता या क्षणी कितपत जरूरत आहे. मगाशी मी म्हटलं गरज किती आहे, पण आता या क्षणी ठीक आहे मला एसी लावणं गरजेचं आहे, पण आत्ता मी त्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे का? माझं दुसरं काहीतरी काम आहे, मला त्याच्यासाठी पैसे गरजेचे आहेत, मग आता या क्षणी त्यांनी लावलाय म्हणून मी लगेचच खरेदी करणं, तो घरी आणणं गरजेचं आहे का? आता या क्षणी माझी प्रायोरिटी काय आहे, मला खरंच पैसे आणि वेळ त्यासाठी देणं गरजेचं आहे का? बघा काय होतं, आपल्या शेजारचं कोणीतरी असतं किंवा आपल्या मित्रमैत्रिणींपैकी कोणीतरी असतं, ते कोणता तरी क्लब जॉईन करतं, तिथे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असतात, मन रमतं, छान वाटतं, हास्य क्लब किंवा अजून काहीतरी. मग आपल्याला सुद्धा वाटतं आपण सुद्धा जॉईन करायला हवा, आपण सुद्धा मेंबरशिप घ्यायला हवी त्यांची. पण खरंच आता त्या गोष्टीसाठी पैसे घालणं गरजेचं आहे का? ते पैसे तिथे इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे का? दुसरं काम तुमचं काहीतरी त्यामध्ये होऊ शकतं. दुपारचा वेळ असतो, निवांत वेळ असतो. माझी मैत्रीण कुठले कुठले क्लास लावते, कुठल्या तरी पेंटिंगच्या क्लासला जाते, कधी गिटार वाजवण्याचा क्लास जॉईन करते.
ठीक आहे, तिला आवड असेल, तिला इंटरेस्ट असेल, पण तिचं बघून मी ते करणं कितपत गरजेचं आहे? तिला आवड असेल, इंटरेस्ट असेल म्हणून ती करते. तुम्हाला मग कोणती आवड आहे, कशात इंटरेस्ट आहे ते शोधा. फक्त समोरचा माणूस ते करतोय, तुम्हाला पूर्वीपासून जर त्या गोष्टीची आवड असेल, त्यात इंटरेस्ट असेल तर करण्यात ठीक आहे, तुम्ही करू शकता ते. पण फक्त माझी कोणीतरी मैत्रीण करते, माझा कोणीतरी मित्र ते करतोय म्हणून मी आपलं करतो, मला पण सांगता येईल. ती दुपारचा वेळ जाते, थोडासा तिचा वेळ जातो, त्यानंतर मग ती सगळ्यांना सांगते की मी पेंटिंग करते, तिच्या हातात गिटार छान दिसते, चार चौघ तिची चौकशी करतात, विचारतात काय ग काय करते सध्या, तिचं कौतुक करतात. मग मला सुद्धा असं छान नटून थटून घराबाहेर पडायचंय दुपारचं, म्हणून मी फक्त तिथे जाणं कितपत योग्य आहे? आता तिथे टाइम इन्व्हेस्ट करणं, त्यात पैसे इन्व्हेस्ट करणं हे आता या क्षणी मला जरुरी आहे का, हे सुद्धा आपल्या मनाला विचारायला हवं. या तीन गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या मनाला विचारल्या ना तर खरोखरच आपल्या स्वतःच्या लाईफमध्ये काय गरजेचं आहे, कोणत्या आपल्या प्रायोरिटी आहेत, आपल्या फॅमिलीमधल्या एक माणूस म्हणून आपल्या वैयक्तिक आयुष्यामधल्या कोणत्या प्रायोरिटी आहेत ह्या आपल्याच आपल्याला कळतील आणि आपला सगळा फोकस तिकडे शिफ्ट होईल, ना की ते काय करतायत मग मला सुद्धा तसं करायचं होतं, मला सुद्धा ते घ्यायचं होतं, मला सुद्धा ते खरेदी करायचं होतं, याकडे मग आपलं लक्ष जाणार नाही. आता मग माझ्या आयुष्यामध्ये मला काय गरजेचं वाटतंय, मला त्या गोष्टीची गरज आहे का? नाही आहे गरज. मला आता तिकडे तो क्लास करण्यामध्ये किंवा तिकडे कुठला तरी क्लब जॉईन करण्यासाठी वेळ आहे का? मला त्यासाठी पैसे इन्व्हेस्ट आता करायचे आहेत का? आहे माझ्याकडे सेव्हिंग, पण मला दुसरं काहीतरी काम आहे या महिन्यात करायचं, या वर्षी माझं काहीतरी दुसरं गोल आहे, मला त्यासाठी तो पैसा लागणार आहे, मग मी खरंच त्यामध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे का? ह्या अशा सगळ्या गोष्टींमध्ये ती समोरची व्यक्ती करते, ठीक आहे, तिची आवड असेल, इंटरेस्ट असेल, अजून काही तिचं दुसरं गोल असेल त्या व्यक्तीचं, फक्त मी स्त्रियांविषयी नाही बोलत आहे हा, तर त्या व्यक्तीचं काहीतरी गोल असेल, माझं ते आहे का, मला ते गरजेचं आहे का, ती गोष्ट केल्याने माझ्या आयुष्यामध्ये काही फरक पडणार आहे का, माझ्या गोल्स मध्ये त्याचा काही वाटा येणार आहे का, काय कॉन्ट्रीब्युशन त्या गोष्टीने होणार आहे का? नाही.
तुमचीच तुम्हाला उत्तरं सापडतील आणि आपसुकच आपल्या आयुष्यामध्ये काय महत्वाचं आहे ते लक्षात येईल. आपला फोकस सगळा त्या गोष्टींवरती जाईल आणि ही जी स्पर्धा करणं आहे ना, ते आपसुकच मग कमी होत जाईल. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग टॉपिक सहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.